नमस्कार मित्रांनो, आज मी चाळीस वर्षापासून प्रॅक्टिस करीत आहे व लैंगिक विषयावर जे काही फॉरेन कंट्रीला नवीन नवीन संशोधन येतात आणि तिकडे जी प्रॅक्टिस चालते त्या परीनं मी माझ्या क्लिनिकमध्ये नवीन पद्धती, नवीन थेरपी तुमच्यासाठी उपलब्ध करून द्यायचा नेहमी प्रयत्न करीत आलेलो आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून प्रॅक्टिस करीत आहे. आजच्या घडीला फॉरेन कंट्रीला इंद्रियवाढीसाठी पी लॉंग म्हणून एक पद्धत शोधून काढलेली आहे. तर अशी पी लॉंग थेरपी तुम्ही यूट्यूबवर पण बघू शकता. पी लॉंग थेरपी विषयी आज आपण थोडक्यात माहिती घेऊया. मित्रांनो, पी लॉंग ह्या थेरपीमध्ये आम्ही सहा पी शॉट थेरपी करतो आणि त्याचबरोबर काही ऑइल आणि व्हॅक्यूम थेरपीचा उपयोग करून घेतो. आता पी लॉंग साठी जे आपण पी शॉट थेरपी करतो म्हणजे काय? पी शॉट थेरपी म्हणजे आपण रक्त घेतो, टेन एम एल रक्त घेऊन त्याला सेंट्रीफ्यूज करून लॅबमध्ये प्रक्रिया करून त्याच्यामधले ग्रोथ फॅक्टर काढून ते आपण तुमच्या इंद्रियाच्या प्रत्येक भागाला टोचतो. या प्रोसिजरला साधारणतः एक तास लागतो आणि ही प्रोसिजर आपल्या क्लिनिकमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. हे सहा थेरपी म्हणजे एका एका महिन्याला एक वेळा असे सहा वेळा तुम्हाला करणं अत्यंत गरजेचे असते. सहा वेळा ही थेरपी करायची आणि जे आम्ही तुम्हाला व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस देतो, जे मी तुम्हाला मागच्या वेळेस पण त्या व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइसवर एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, ते व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस तुम्हाला घरच्या घरी दहा मिनटं सकाळी आणि दहा मिनटं संध्याकाळी तुम्हाला उपयोग करायचा आहे. त्यानंतर व्हॅक्यूम थेरपी वापरल्यानंतर तुम्ही दहा दहा थेंब जो आम्ही ऑइल तुम्हाला प्रोव्हाइड करतो अश्वगंधा ऑइल, त्याचे दहा दहा थेंब टाकून तुम्हाला अशी समोर ओढून थोडंसं जोर देऊन तुम्हाला दहा मिनिटं सकाळी आणि दहा मिनिटं संध्याकाळी दोन वेळा तुम्हाला मसाज करायची. जर हे सतत तुम्ही जर सहा महिने केलं तर फॉरेनच्या शास्त्रज्ञांना असा शोध लागला की डेफिनेटली इंद्रियामध्ये वाढ पण होते व तिथं ग्रोथ फॅक्टर टोचल्यामुळं जे तुम्हाला इरेक् इरेक्शनचे प्रॉब्लेम असतील किंवा Shigrapatanaचे प्रॉब्लेम असतील किंवा इतर लिंगाचे काही आजार असतील ते पण दुरुस्त होण्यास तुम्हाला मदत होऊ शकते. जर का तुम्हाला पी-लॉंग विषयी अधिक अधिक माहिती जर पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या कॉमेंट बॉक्समध्ये विचारा, मी तुम्हाला कॉमेंटमध्ये उत्तर द्यायचा प्रयत्न करेल. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कारण या नवीन नवीन पद्धती जे तुम्हाला मी सांगतो या आपल्या समाजामध्ये कोणालाच माहीत नसतात, इवन डॉक्टर लोकांना पण सुद्धा माहीत नसतात. पण मी नेहमी कॉन्फरन्स अटेंड केल्या करीत असल्यामुळं मला जगामध्ये नवीन नवीन या क्षेत्रामध्ये काय चाललं आणि तो नाविन्यपूर्ण कार्य करायचा किंवा ती माझ्या क्लिनिकमध्ये ती थेरपी आणण्याचा माझा नेहमी प्रयत्न राहिलेला आहे. हे तुम्ही मला चाळीस वर्षापासून बघताय. धन्यवाद मित्रांनो.